नमस्कार मित्रांनो, एकीकडे महाराष्ट्राला गेले कित्येक महिन्यांपासून पावसाने चांगलंच झोडपलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची दानादान या पावसाने उडवली आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव रस्त्यावरती आलेला आहे, संसार वाहून गेलेले आहेत. आणि असं असताना जेव्हा बच्चू कडूंसारख्या नेत्यांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी होते त्यावेळेस जबाबदार नेतृत्व म्हणणाऱ्या हा महाराष्ट्र ज्यांना दादा म्हणतो त्यांना दादा म्हणण्याची लायकी आहे का, आता हाच प्रश्न इथे पडतोय. या अजित पवारांनी आता शेतकऱ्यांना फुकट कवर खायचं असा प्रश्न विचारलाय. हजारो कोटींचे घोटाळे करणारे त्यांचा व्हिडिओ इत्थंभूत पुराव्यासहित याच चॅनलवरती आम्ही अपलोड केलेला आहे. हजारो कोटींचा घोटाळा करणारे आणि हे काही यांच्या बापाच्या जमिनी विकून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे का? तुमच्या आमच्या सारख्यांच्या टॅक्स मधून जो पैसा जातो त्याच्यातून हे देणार आहे. कोणीही फडणवीस, शिंदे, पवार आणि विरोधक कोणी असो, हे काही यांच्या बापाच्या जमिनी विकून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीये. तर त्याच शेतकऱ्यांचे पोरं जेव्हा वेगवेगळ्या नोकरी धंद्याला उद्योगाला लागतात, त्याचा घाम गाळून पैसा कमवतात, त्याचा टॅक्स भरतात आणि त्या टॅक्स मधून ही कर्जमाफी होणार आहे जर झाली तर. त्याच्यामुळे हे काही तुमच्या बापाची जहागिरी नाहीये, हे सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे अत्यंत संतापजनक वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे आणि त्याचा समाचार आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मात्र प्रत्येक राजकारण्यापर्यंत नक्की पोहोचवा, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण यांना हे एखादी योजना आली की हे म्हणता आम्ही हे दिलं, आम्ही हे दिलं. अरे बाबा, तुमच्या बापाचं विकून दिलं का तुम्ही? आम्ही दिलं म्हणजे काय? तुम्हाला आम्ही निवडून दिलंय, आमच्याकडे वेळ नाहीये. आमचा पैसा तुम्ही टॅक्स म्हणून घेतात आणि तो टॅक्सचा पैसा तुम्ही कसा खर्च करायचा, हे राज्य कसं चालवायचं याच्यासाठी आम्ही तुमची नेमणूक केली आहे. दर पाच वर्षांनी तुम्ही आमचे बाप नाही, तुम्ही आमच्या डोक्यावर बसू शकत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही परमनंट नाही, कधीही पाच वर्षांनंतर तुमच्या टिंब टिंबवर लात मारल्या जाऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही आमचे मालक बनण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही दिलं, आम्ही दिलं, आम्ही शेतकऱ्यांना हे दिलं. कोणत्या नेत्यांनी आजपर्यंत स्वतःची प्रॉपर्टी विकून दिलंय का? दिलं असेल तर त्यांनी येऊन बोलावं. हजारो कोटींचे घोटाळे करायचे, आमच्या जीवावरती जगायचं, आमच्या पिढ्यानं पिढ्या बर्बाद करून जगायचं, स्वतःच्या पिढ्या मात्र परदेशामध्ये पाठवायच्या आणि आम्हाला शिकवायचं, आम्हाला फुकट खातो म्हणायचं. अरे फुकट खाणारे कोण आहे?
किती वेळ तुम्ही कष्ट करता बरं? तुमचे असे कोणते कोणते धंदे आहेत की तुम्ही हजार कोटी दलालीचे पैसे आहेत, हे दलालीचे याच्या त्याच्या कंपन्या विकत घेतात तुम्ही, कधी पैसा देऊन, कधी प्रेशर टाकून, कधी राजकारणाचा फायदा, कधी सत्तेचा फायदा घेऊन. त्याच्यामुळे सत्ता सुटत नाही दादा तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही या गप्पा मारायच्या नाही. लोकांना फुकट्या म्हणण्याऐवजी ते आहेत म्हणून तुमचं चाललंय सगळं सुरळीत, हे समजून घेतलं पाहिजे. तर एकूणच पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत नुकसान झालेलं आहे. शेतकरी असा उठसूट कर्जमाफी मागत नाही, परंतु अजित पवारांना ते कदाचित माहिती नसेल. कारण कसं असतं की हजारोंचे घोटाळे, सकाळी सहाला उठल्यापासून यांचे हे सगळे उद्योग सुरू होतात. सगळे आजूबाजूला ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर सगळ्याच राजकारण्यांच्या आजूबाजूला आपल्याला दिसतात आणि त्यांच्या जे दलालीतून हे जे काही धंदे चालू आहेत त्याचा एक खून सुद्धा आता झाला तो रोहित आर्य, असलेच प्रकार आहेत हे सगळे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं एवढं नुकसान झाल्यानंतर जर शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली तर याच्यात चूक काय, हा पहिला प्रश्न आमचा अजित पवारांना आहे. हे राज्य सुरळीत चाललं पाहिजे आणि हे राज्य जर सुरळीत चालवायचं असेल तर या राज्यातला अन्नदाता जो प्रमुख उत्पादकता आहे तो सुरक्षित असला पाहिजे. तो असला तर बाकी सगळे खाणारे हे सुरक्षित राहतील. आणि त्यामुळे जर समजा राज्यामध्ये जर आता काही जर नुकसान जर झालेलं आहे तर या लोकांना उभं करणं हे गरजेचं असतं. आता हे सांगतील की आम्ही बत्तीस हजार कोटींचं पॅकेज दिलंय, हे दिलंय, ते दिलंय, पण बाबांनो शेतीचं नुकसान किती झालंय हे कधी तुम्ही जाऊन बघितलंय का? आज सुद्धा, आजच्या तारखेला सुद्धा शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. लोक शेती पुढच्या पिकासाठी तयार करू शकत नाहीये, ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची. परंतु नुसत्या मीडियावरती गप्पा मारून आणि आपल्या ऑफिसेसमध्ये बाया नाचवून तुम्हाला कसं कळणार ही परिस्थिती, हे समजून घेतलं पाहिजे. कलाकार कलाकार कलाकारच्या नावाखाली बाया नाचवायच्या ऑफिसेसमध्ये, आपण आपल्या मुलाखती देत फिरायचं, कोणाला तुला कसा निवडून येतो, याला दम भरायचा, त्याला दम भरायचा, दादागिरी करायची. आणि मोठं प्रकरण असलं की मुख गिळून गप्प बसायचं. साताऱ्याला त्या फलटणला एक बहिणीचा मृत्यू झाला, तिथे तोंड उघडायला जागा नाहीये. आपल्या ऑफिसमध्ये बाई नाचवल्या गेली, तिथे तोंड उघडायला जागा नाहीये. आणि शेतकऱ्यांना फुकटचे सल्ले कोणी विचारले का तुम्हाला? आमचा पैसा आहे. इतरत्र तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये हजारो कोटी कोणत्या टॅक्स पेयरला विचारून ही योजना आणलेली होती? हे जर तुम्ही पैसा उडवतात ना, आमचं सरकार हे देतोय, आमचं सरकार ते देतोय, आम्ही तर हे केलंय, आम्ही तर ते केलंय, अरे बाबा मी तर एवढा पैसा वरतून आणतोय. वरतून कोण? स्वर्गातून काय तुमचे पूर्वज देऊ लागले ते पैसा वरतून आणताय, वरतून आणताय, वरतून फिरतून काही नाही. आमच्या खिशातून दरवर्षी टॅक्सच्या नावाखाली जो हजारो करोडोंचा पैसा जमा होतो तो पैसा तुम्ही चांगल्या ठिकाणी खर्च करावा ही आमची अपेक्षा.
आणि त्यामुळे टॅक्स पेयर्सला विचारलं जातं का या असल्या बकवास निवडणुकीच्या तोंडावरती योजना आणताना? अरे त्याच लाडक्या बहिणींच्या पोरांना जर तुम्ही नीट शिक्षण दिले, त्यांना या महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचं केवढं मोठं जाळं पसरलंय याचा अंदाज आहे का? गृहमंत्र्यांना तरी आहे का? आणि तो ड्रग्सचा व्यक्ती, तो ड्रग्स विकणारा एवढा मोठा गुन्हेगार, अहो तुमच्या दवाखान्यातून पळून गेला, तुम्हाला काही सोयरसुतक नाही त्याचं. असले धंदे तुमचे चालू आणि तुम्ही शेतकऱ्यांना फुकट म्हणावं एवढी लायकी आहे का आपली? म्हणजे तुम्ही एखाद्या विरोधी पक्षांना घोडे लावा, आमचं काही म्हणणं नाहीये. तुम्ही विरोधी पक्षांना शिव्या द्या, काही म्हणणं नाहीये, कारण तुम्ही सगळेजण जवळपास खाली वरती सत्ता आली गेली की असे प्रकार चालू असतात. परंतु या देशामध्ये सगळ्यात जास्त कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला जर तुम्ही जर बोलाल तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. तुम्हाला काय बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण करायची आहे का या भारतामध्ये? हे असले वक्तव्य करून म्हणजे आमचा बाप शेतीमध्ये कष्ट करतो, आम्ही उद्योगधंद्यांमध्ये नोकऱ्यांमध्ये कष्ट करतो, आमचा पैसा तुम्ही घेता आणि तोच पैसा आमच्या बापाला देताना, बरं कधी देताय? दरवर्षी कर्जमाफी होती का? होती का दरवर्षी? बरं या कर्जमाफींमध्ये सगळ्यात मोठे कर्ज तर तुमच्याच लोकांचे आहेत, कितीतरी याद्या येतात. अरे अशोक चव्हाणांनी कर्जमाफी करून घ्यावा का? अ त्या कर्जमाफीच्या याच्यामध्ये तर सगळ्यात मोठमोठाले गब्बर नाव तुमचेच. त्या आमच्या गरीब शेतकऱ्यांना मग तुम्ही दोन एकर जमीन असली पाहिजे, हे असले एवढ्या अटी शर्ती टाकता की आमच्या शेतकऱ्यांच्या हाताला काही लागत नाही आणि तुमच्या लोकांच्या मात्र दणकावून लागतं. म्हणजे ते कर्जमाफी सुद्धा स्वतःच्याच फायद्याची करून घेतात. आणि असं असताना तुम्ही एवढ्या कष्ट करणाऱ्या लोकांना फुकट म्हणावं हे महाराष्ट्राला लाज आणणारं वक्तव्य आहे. आणि स्वतःला दादा म्हणून घेताना सुद्धा आता आपल्याला लाज वाटली पाहिजे, कारण हे असले भंगार वक्तव्य आता महाराष्ट्र खपवून घेणार नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे, तुमच्या महाराष्ट्रात झालेला नसेल, कारण तुमचे मोठमोठाले बंगले आहे, मोठमोठाल्या गाड्या आहे, मोठमोठाले उद्योगधंदे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फरक पडत नाही. परंतु आमच्या महाराष्ट्रामध्ये मातीमध्ये जन्माला आलेले आणि मातीमध्ये मरणारे आम्ही जे महाराष्ट्रीयन आहोत ना, आमच्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस झालाय अजित दादा. आमच्या महाराष्ट्राचं पीक पाण्यामध्ये आहे, आमचा शेतकरी चिखलामध्ये लोळलेला आहे, आमच्या शेतकऱ्याच्या हातात काही उरलेलं नाहीये, आमचं घरातले वस्तू, सामान, कपडे, कागदपत्र सगळं वाहून गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्याच महाराष्ट्राचे जे लेक, ज्या लेकी, जे बाप टॅक्स भरतायत त्या टॅक्स मधून तुम्हाला कर्जमाफी करायची आहे, तुमच्या बापाची जमीन विकून करायची नाही. जर तुम्ही तसं जर केलं तर हा अवघा महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल. थोडीफार संपत्ती फडणवीस साहेबांची, थोडी शिंदे साहेबांची, थोडी अजितदादांची आणि तुमच्या सगळ्या आमदारांची, अशी थोडी थोडी संपत्ती जर विकून जर तुम्ही महाराष्ट्राला जर काही दिलं तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ. परंतु तुम्हाला ते जमणार नाही हे आम्हाला माहिती आहे, कारण आमच्याच मुंडक्यावर पाय देऊ देऊ ते कमावलेलं आहे, ते तुम्ही आम्हाला देणार नाही. कुठलेही राजकारणी लोक असो, तुम्ही ते आम्हाला देणार नाही हे आम्हाला माहिती आहे. परंतु आमची विनंती आहे, किमान आमच्या शेतकऱ्याचा अपमान करू नका, अन्यथा आपल्या पुढच्या पिढ्या राजकारणामध्ये राहणार नाहीत जर असेच वक्तव्य राहिले तर. कारण नवीन पिढी राजकारणात जर आली आणि हे तुमचे सगळे बिंग जर फोडायला लागली तर आपल्याला पळताभुई थोडी होईल. सत्तर हजार कोटींचा घोटाळा आम्ही म्हणत नव्हतो, खुद्द नरेंद्र मोदी साहेब म्हणत होते, खुद्द देवाभाऊ म्हणत होते, सुधीर मुनगंटीवार म्हणत होते, तुमच्या मांडीला मांडी लावून बसणारे सगळेजण म्हणत होते, तुमच्या सोबत बसलेले जे भुजबळ साहेब आहे त्यांचा महाराष्ट्र सदन घोटाळा महाराष्ट्रातल्या पोरा लेकरापासून सगळ्यांना माहिती आहे. ते आम्ही म्हणत नाही, तुमच्या मांडीला मांडी लावून बसणारेच सगळे म्हणतात. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला वेगळं बोलायची गरजच नाहीये. तुमच्या शेजारी बसलेल्यांनीच आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. बैलगाडीभर ट्रॅक्टरभर पुरावे तुमच्याबद्दलचे गोळा केलेले त्यांनीच आम्हाला माध्यमांमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे या गोष्टी काढायला लावू नका. शेतकऱ्यांना फुकट म्हणण्याआधी आपण किती हजार करोड कोणता घाम गाळून काढलेले आहेत याचं स्पष्टीकरण आम्हाला द्या आणि मग आमच्या बापाला फुकट म्हणायला तुम्ही मोकळे होऊ शकता. हा व्हिडिओ अजित दादांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी उभ्या महाराष्ट्राची आहे. कारण हे राजकारणी स्वतःला काय समजतात, आपले मालक समजतात, राजे समजतात. गेली ना ती राजेशाही. हे आधुनिक राजे बसवलेले आहेत आता या लोकशाहीने आपल्या मुंडक्यावर, आणि यांना पाय उतार करणं आता आपल्याला गरजेचं आहे. हे कोणी असो, कोणत्या पक्षाचे आहेत, कोण आहे, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाहीये. आमच्या मुंडक्यावर जर तुम्ही पाय द्यायला आलात तर यांना पायाखाली घ्यायची ताकद आता महाराष्ट्राला आणावीच लागेल. कारण राजकारण काही भंगार बोलतात. ते माणिकराव कोकाटे भन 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 यांचाच माणूस होता आणि तरी त्याला मंत्रिपदावरून काढायची यांची लायकी नाही झाली लवकर. ते छगन भुजबळ सरकारमध्ये राहून सरकारच्या उरावर जातात तरी त्यांना हकलायचे. हे सगळे ऍडजस्टमेंट वालं सरकार हे बनलेलं आहे. फक्त भाजपमधले काही मंत्री, काही मंत्री म्हणतोय मी, यांच्यावरती फक्त आतापर्यंत घोटाळ्यांचे आरोप नसतील, नाही तर हे बाकी सगळे जवळपास शिंदे साहेबांचे काही लोक आहेत ज्यांच्यावरती आरोप नाही आहेत, शिंदे साहेबांसहित, devendrafadnaviसांसहित, पण बाकीचे हे सगळे कसे देव उभ्या महाराष्ट्राला खुद्द देवाभाऊंनी मागील दहा वर्ष ओरडून ओरडून पटवून दिलेलं आहे आणि ते आम्हाला पटलेलं पण आहे. त्याच्यामुळे आम्हाला अजून बोलायची वेळ आणू नका. शेतकऱ्यांची माफी अजितदादांनी मागितलीच पाहिजे आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.